आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आज संजित येथील शाळेतील विद्यार्थ्यांना ध्वजारोहण करता येणं गेलेला आहे व इथे शाळेतील शिक्षकांना पण तिकडे येता येणार ले। गेलं आहे विद्यार्थ्यांना बाहेरच्या शाळेमध्ये पण जाता येणं गेलेला आहे आज सलग तीन दिवस झालं पावसामुळे तेरणा नदीवरील मुलावरती पाणी आहे जायचं आणि पलीकडे यायचं कसं हा प्रश्न गावकऱ्यांना निर्माण झालेला आहे शासनाला याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे पाच वर्ष झालं शासनाने याकडे पहिलेलं पण नाही एखाद्या पेशंट इमर्जन्सी असेल तर त्याने जायचं कसंही करू त्या पेशंटला इथं जागेवर कधी मारायचीच वेळ आहे शासनाने लवकरात लवकर याकडे काहीतरी बघावं आज धाराशिवचे पालकमंत्री धाराशिवमध्ये ध्वजारोहण करण्यासाठी आलेले आहेत पालकमंत्र्यांनी आमच्या गावाकडे येऊन बघावे किंवा या गावात जायचं कसं त्या लोकांची काय अवस्था असेल त्या पालकमंत्र्यांनी येऊन जरा डोळ्यांनी बघावं ही गावकऱ्यांची मागणी आहे आणि पालकमंत्र्यांनी यावं हीच आमची पण अपेक्षा आहे चारशे साडेचारशे कामा किती गेल्या ना डेरीला रोज होऊन जातो ही परिस्थिती सध्याला गाडी इकडं जाऊ